नमस्कार, मी doctor Prashant Munde, consultant spine surgeon. मी सध्या संजीवनी मेडिपॉईंट हॉस्पिटल, औंध येथे कन्सल्टंट आहे. तर आज आपण कंबरदुखीबद्दल बोलूया. मिथ अँड फॅक्ट. प्रश्न असतात लोकांना की प्रत्येक कंबरदुखी ही मणक्या रिलेटेड असते का? तर असं जरुरी नाही आहे. सर्वात पहिले कंबरदुखीचे भरपूर कारणे असू शकतात. पहिलं म्हणजे जसं की स्त्रियांच्या बाबतीमध्ये मासिक पाळीला होणारं कारण, त्याच्यामध्ये पण बॅक पेन होऊ शकतं. त्याच्यानंतर किडनी किंवा मूत्रपिंड, मूत्राशय याच्यावर होणारे स्टोन्स जे असतात किंवा त्याच्यानंतर काही गोष्टीचा प्रोफेशनली तुम्ही काही वजं उचलणं, बॅड पोश्चर इन स्लीपिंग, या ज्या सवयी आहेत याच्यामुळे पण कंबरदुखी होऊ शकते. प्रत्येक कंबरदुखी ही स्पाईनच्या रिलेटेड असेल असंच नाही. भरपूर कंबरदुखी ह्या व्यायाम आणि आराम करण्याने दूर होतात, परंतु जर या व्यायाम आणि आराम करून पण ठीक होत नसतील तर प्लीज कृपया करून स्पाईन कन्सल्टंटला व्हिजिट करा संजीवनी मेडिपॉईंट हॉस्पिटल, औंधमध्ये.